निरंजन हरिओम तत्सत परब्रह्म
राम राम दास राम राम. जय काली महाकाली काली काली कलकत्तेवाली.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
हे
आदेश.
हम्म
हे विक्रम भैरव,
हे
काली काली महाकाली कलकत्तेवाली, बाबा रे, काली काली महाकाली कलकत्तेवाली हे घेऊनच आजपर्यंत फिरतो आहेस.
हे हम्म हे
मला सांग, या विश्वाच्या पाठीवर अनेक मानव आहेत, मग गरिबापासून श्रीमंतापर्यंत आणि श्रीमंतापासून गरिबापर्यंत.
हे हम्म हे
असं मी का बोललो?
का
श्रीमंत म्हणजे राजे आणि गोरगरीब प्रजा जे दुःख भोगते आहे.
हे हम्म हे
मला सांग, ही अघोरी विद्या ज्या जागेवर जाऊन जी अघोरी विद्या प्राप्त केलीस आणि त्या अघोरी विद्येच्या जोरावर आपल्या झोळीमध्ये भस्म स्वीकारला, त्या भस्माचा वापर करून आजपर्यंत तुझा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आज तू गोरगरिबाचा क्षण मांडलास.
हे हे
मला सांग, अरे तुला अनुभव नसेल, तू नाथांना केव्हा पाहिलं नाही.
हे.
अरे या कलियुगाला सुरुवात झाल्यामुळं अरे भस्माचा वापर हे फक्त नाथच करू शकतात. तो भस्माचा अधिकार तुझ्यासारख्या अघोरी विद्येवाल्याचा नव्हे. यासाठी मी तुला सांगतो आहे, तुझ्या अघोरी विद्येचा वापर या क्षणापासून पुढे होता कामा नये. हे मायमाऊली आहेत, लहानापासून मोठी लेकरं आहेत, ही देवाघरची फुलं आहेत, ज्या परमेश्वरानं.